नाही नाही, मी काय सध्या अजून तरी उमेदवार नाही आहे. पक्षाची जबाबदारी देईल ती करणारच आहे. परंतु एकंदरीत आपापला पक्ष आपापल्या भूमिका जाहीर करत असतो, त्यांना तो अधिकार आहे, त्याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही. परंतु एक गोष्ट खरी आहे की इथल्या लोकप्रतिनिधींबद्दल जनसामान्यामध्ये किंवा राजकीय नेत्यांमध्ये पण एक रोष आहे आणि कुठेतरी त्यांना बदल हवा आहे. त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी घडत आहेत असं दिसतंय, प्रायमाफेसी असं दिसतंय सध्या तरी. त्यामुळे तो बदल करायच्या अनुषंगाने किंवा त्याचा फायदा घ्यायच्या अनुषंगाने इथे सगळे उड्या मारायचे प्रयत्न करत आहेत. सगळ्यांनाच शुभेच्छा आहेत, परंतु आम्ही त्यांच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल जास्त काही भाष्य करू इच्छित नाही. आमची पक्षाची भूमिका जेव्हा स्पष्ट होईल तेव्हा आपल्यासमोर मांडू.
नाही, राजकीय लोकांमध्ये नाराजगी असणे तर ठीक आहे, तो त्याच्या त्याच्या पक्षाला मदत नाही केली किंवा डावललं तर तो विरोध करतो, तो भाग वेगळा आहे. परंतु कल्याण लोकसभा पब्लिक असं बोलत असेल हे मला तरी चुकीचं वाटतं. कारण पहिली गोष्ट म्हणजे खासदार किती काम करतो हे पहिल्यांदा आपण श्रीकांत शिंदेच्या रूपाने बघितलेलं आहे. एवढं काम कल्याण लोकसभा क्षेत्रामध्ये होतं, एवढं नवीन नवीन आता मध्ये मला वाटतं तुम्ही तो ऐरोलीचा काहीतरी हे बघून आले, टनेल बघून आले. ही कामं कोण करतोय? भले निधी शासनाचा, पण ती करण्याची इच्छाशक्ती तर पाहिजे का नको? मग पब्लिकसाठी हे करत असताना एक कर्मयोगी चांगला कार्यकर्ता, चांगला कार्य सम्राट खासदार म्हणून त्यांची प्रतिमा तयार होतात. लोक, सामान्य लोक त्यांना डोक्यावर घेऊन नाचतात. परंतु काही लोक मुळातच असतात ना की विनाकारण आपलं स्वतःची पोळी भाजण्यासाठी काहीतरी बोलावं म्हणजे फेमस होईन मी. आणि तुम्ही पण काय करता, कोणीतरी जो वेगळं बोलतो त्याला डोक्यावर घेता आणि फेमस करता असं. मग असे फेमस होणारे आमच्या पुढे नाही चालत, आम्ही कामातून उत्तर देतो.